रॅपिड टेक्नॉलॉजी या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यास जादा परताव्याचे आमिष दाखवून चौघांची 5,76,000ची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी दाजी कृष्णा पाटील वय 68, राहणार राधाकृष्ण बंगला, plot number 39, Indira housing society, Jaysingpur, तालुका शिरोळ यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार संजय बाळू डोळस राहणार पुणे आणि राम सदाशिव कांबळे राहणार तासगाव या दोघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली याबाबतची अधिकची माहिती अशी की विश्रामबागमध्ये कुल्लोळी हॉस्पिटल येथील कोरे युनिव्हर्सल बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावर रॅपिड टेक्नॉलॉजी या कंपनीचे ऑफिस संशयित आरोपी संजय डोळस आणि राम कांबळे यांनी सुरू केले. या दोघा संशयितांनी फिर्यादी आणि त्यांच्या तिघा मित्रांना 1,19,000 रुपये गुंतवणूक केल्यास 3 वर्षात 20 लाख रुपये देण्याचं आमिष दाखवले. त्याच्याच आमिषाला बळी पडून 1 ऑक्टोबर 2022 ते 23 डिसेंबर 2025 या कालावधीत फिर्यादीने 1,19,000 रुपये गुंतवले. तर फिर्यादीचे मित्र मनोज साळसकर यांनी 3 लाख रुपये, संदेश दिगंबर कांबळे यांनी 2 लाख रुपये आणि श्याम सुंदर सूर्यवंशी यांनी 30,000 रुपये गुंतवलेत. फिर्यादी यांना त्या गुंतवलेल्या रकमेतील 73,000 रुपये संशयितांनी परत केलेत. उर्वरित 46,000 रुपये फिर्यादीला परत केले नाहीत. सध्या रॅपिड टेक्नॉलॉजी या कंपनीचे ऑफिस बंद असून संशयित आरोपी संजय डोळस आणि राम कांबळे यांनी फिर्यादीसह चौघांची 5,76,000 रुपयांची आर्थिक फसवणूक केली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी संजय डोळस आणि राम कांबळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.